मधुबनची लोकसंख्या पाच हजार आहे आणि मधुबनच्या समस्या खूप आहेत. मधुबनमध्ये जर पूर्ण मधुबन चेक केलं ना तर समस्याच आढळते. रस्ते लहान, फुटपाथ मोठे, पार्किंगला लावायला जागा ना, गाड्या लावायला फोर व्हीलर लावायला जागा नाही. ज्येष्ठांचे गुडघ्याचे ऑपरेशन झाल्यात, लादा बद लाद्या बदलल्या, त्यांना काठी घेऊन चालायला लागते, त्यांना रस्त्याने चालता येत नाही. पाण्याची समस्या आज जशी पीडब्ल्यू डी ग्राउंडवरती पाण्याची टाकी झाली त्या दिवसापासून आम्ही वाटतो पाण्याचा प्रेशर नाही. तक्रार केली तर मोटर जप्त करतात. मोटर सोडवायला मोटर लावायची नाही तर पाण्याचा प्रेशर द्या तेवढा.
कधीपासून तुम्ही सगळ्या समस्यांचा पाठपुरावा करताय? प्रशासनाकडे किती वर्ष झाले तुम्ही निवेदन देताय?
याला आता बरेच वर्ष झाली, वर्ष बी सांगता येणार नाही. जशा समस्या आहेत तसे निवेदन येत. समस्या उद्भवली काहीच नाही. दहा लाईन मध्ये एक घंटा गाडी, विचार करा, ती घंटा गाडी दोन लाईनला फुल होती, परत खाली करायला जाईपर्यंत तीन नंबरच्या चार नंबरच्या महिला ते बाटली बकेट घेऊन हातात उभे असतात. आत्ता येईल, आत्ता येईल. सर्व काम धंदा सोडायचा तिने बकेट मध्ये कचरा घेऊन उभं राहायचं, घंटा गाडीची वाट बघत.
मग नागरिकांचा तुम्हाला पाठिंबा आहे?
आता जे आहेत समोर बसलेले त्यांचा पाठिंबा आहे. आता त्यांच्या मनातलं मी काय सांगू शकतो? त्यांना हे पटलंय का नाही पटलंय मी केलेलं आहे. मला पटलं मी केलं, कुणी पाठिंबा द्यावं म्हणून नाही केलेलं मी.
आणि आताही जर प्रशासनाने तुमच्या समस्यांची दखल घेतली नाही तर पुढचं तुमचं पाऊल काय असेल?
काय असणार, इथून उठणारच नाही तर नाही तर विष घेऊन आत्महत्या करून टाकीन ह्याच मांडवात.
कोण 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 येऊन गेलं तुम्हाला भेटायला आतापर्यंत?
महापौर येऊन गेले, तनपुरे सर तर इथंच बसलेले आहेत, नगरसेवक येऊन गेले.